बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला, प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला.
मी बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला, आणि रायगड जिल्ह्यात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल.
तर नमस्कार मित्रांनो, एस डी गायकवाड व्लॉग्समध्ये आजचा व्लॉग तुम्ही बघितला असेल थंबनेलवरून की आज एकतीस तारीख आहे आणि उद्या आहे एक तारीख. तर एक तारखेला आपला असतो भाऊंचा वाढदिवस. तर त्यासाठीच आज आपण एकतीस तारखेला खूप असं जल्लोषात वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही पूर्ण अशी तयारी झालेली आहे. उद्याच्या जेवणाच्या पूर्ण वस्तू आलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण तयारी झाली आहे आणि फटाके पण आणलेले आहेत, भरपूर फटाके आणलेले आहेत. चला आता जाऊया आणि बघूया फटाके आणि मंडप पण कसा बनवला आहे ते पण बघूया. बघू शकता भरपूर असे फटाके पण आणलेले आहेत. उम्या तरी किती फटाके आणले आहेत?
तरी पन्नास हजारचे आणले.
पन्नास हजाराचे फटाके आणलेत ना?
हां,
बाबा फुल लॉट आणला का?
शॉर्ट आणलाय, वरचे माळे आणले आहेत, वरचे शॉर्ट आणले, दोनशे चाळीसचे शॉर्ट आहे, एकशे वीसचा शॉर्ट आहे, शंभरचा शॉर्ट आहे.
बरोबर बरोबर,
त्याच्यानंतर सिंगल सिंगल शॉर्ट आहेत, पॅराशूट आहेत, म्हणजे भरपूर आहे,
मस्त. म्हणजे कमी कुठं पडणारच नाही. आणि इथं पाण्याचं तर पाण्याचं अक्का म्हणजे दुकानच आहे इथं.
कमी पडणार नाही संध्या. आणि पाण्याचे हे हजार बॉक्स आहेत.
बरोबर, फुल सगळा इथं नियोजन.
त्याचं नियोजन म्हणजे जोरात एकदम उद्याचं नियोजन.
हा चला आता आ सॅम हा चला आता सॅम्पल घेतलेला वाजवायला इथेशी.
आता आपण सॅम्पल सॅम्पल वाढून दाखवतो तुम्हाला, वाजून दाखवतो.
आणि तुम्हाला जरा दोन मिनिटात मी आता तर आता आपले फटाके बघून झालेले आहेत. बघितलं असेल तुम्ही पन्नास हजारचे जवळजवळ फटाके आणलेले आहेत. आणि आता मंडप पण तुम्ही बघू शकता, पूर्ण एकदम मोठा मंडप बांधलेला आहे. बघू शकता हा पूर्ण असा मंडप आहे वरती, मोठा मंडप आहे एकदम. आणि इकडं भाऊ पण आहेत, नियोजन चालू आहे. मित्रांनो हेल्मेट आपले उद्या हेल्मेट वाटप सुद्धा असणार आहे. तर बघू शकता पाचशे हेल्मेट आणलेले आहेत आणि पूर्ण असा अख्खा गाळा भरलेला आहे, एवढं हेल्मेट आणलेले आहेत. आणि भारी भारीतले हेल्मेट आणलेले आहेत, स्पोर्ट्स हेल्मेट आहेत, म्हणजे असे साधे हेल्मेट नाही, एकदम मस्त हेल्मेट आहेत स्टुडिओचे. इकडे सगळी पोरं मेहनत करतात आहेत साफसफाई करून, एवढे हेल्मेट आणलेले आहेत. आणि चष्मे तर अनलिमिटेड असणार आहेत, सकाळी दहा पासून ते रात्री सात पर्यंत चष्म्यांचा अनलिमिटेड असणार आहे. तर चला आता भेटूया रात्री, कारण का बारा वाजता खूप असं जल्लोष असणार आहे. आता थोड्या वेळात पब्लिक चालू होणार आहे यायला आणि मजा खूप येणार आहे. तर व्लॉग नक्की बघत राहा पूर्ण एंडपर्यंत. भेटूया थोड्या वेळात. आता इथं सॅम्पल फटाका लाव लावलेला आहे, बघू शकता. बघू कसा वाजतो मस्तपैकी. हे पडाल.
मस्त आवाज एकदम. वा. आणि इकडे भाऊ पण आलेले आहेत, म्हणजे भाऊ तर आहेच इथे.
पन्नास रुपयाला गो, पन्नास रुपयाला.
लाव दुसरा लाव.
ए उभ्या इथे घे. अशी हवा आहे ना राहील.
हा लाव.
अरे नहीं, डायरेक्ट ऊपर जा रहा है. नहीं नहीं, उसके घर में घुस गया ना. क्या है, बॉडी नए लोग आए रहने को भाग जाएंगे कल ही.
हे हा लागला.
कसं आहे?
वा. गाय एवढा मोठा फटाका लावलेला बघू शकता तुम्ही. आणि ही सगळी अख्खी मंडळी पाहिलेली आहे. ए थांबे, पडलो नको, थांब. फटाका कुठला बघ. वा कडक. हा एक नंबर लागलेला का? ई हे काय? अरे हे काय? अरे लोकांच्या घरात गेला सगळ्या.
मंडप बिंडप चालला.
चला ही अख्खी गँग आलेली आहे. फटाकी गँग, फटाकी गँग.
किती मोठा फटाका, किती मोठा होता, पार अख्ख्या कात्र परिसरात गेला.
एक नंबर होता ना फटाका, लय भारी होता फटाकी गँग. ए कसा होता पाटील?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर होता ना. हा. ए लाव लाव उम्या का लाव दुसरा लाव ना, माझ्या लायटर नाही गेला अर्जुन.
ए अर्जुन.
ए ते नको रे, ए ते नको बाबा. एक नंबर. अरे काय शकता मित्रांनो, पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता थोड्या वेळात बारा वाजतील आणि पूर्ण केक कटिंगचा सेरेमनी होईल. बघू शकता पूर्ण असे पब्लिक पण आलेले आणि केक बघू शकता तुम्ही, मस्त केक आणलेले आहेत. तर थोड्याच वेळात बारा वाजतील आणि केक कटिंग होईल. चला भेटूया आता केक कापताना.
बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला, प्रवीण.
भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला.
ही बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोला बाला, आणि रायगड जिल्ह्यात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोला बाला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला, प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ मनाने लई दिलदार, हे दोस्ती यारीची आवड त्याला फार.
आवड त्याला फार, दोस्ती यारीची आवड त्याला फार.
हे समाज कार्य करून या महान, गोरगरिबांना भारी हाय आधार.
गोरगरिबाचा भाऊ हाय आधार.
हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला, प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला.
ही बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोला बाला, आणि रायगड जिल्ह्यात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोला बाला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला, प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ मनाने लई दिलदार.
मित्रांनो, कालचा व्लॉग आपला रात्री राहिला होता, तो आपण परत या दिवशी म्हणजे एक तारखेला कंटिन्यू करूया. आणि आता बघू शकता आता इथं आप्पा पण आलेले आहेत भाऊंच्या बड्डेला, जाऊया आणि बघूया आप्पा पण आलेले आहेत आणि चष्मे वाटपचा कार्यक्रम सुद्धा चालू झालेला आहे, ते पण बघूया आपण. बघू शकता मित्रांनो, आता आप्पा पण आलेले आहेत. या साईडला आपले सगळे मंडळी आहेत.
सुदर्शनच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
मित्रांनो, जेवणाची पण तयारी फुल जोरात चाललेली आहे, तर बघू शकता आता तुम्ही इकडं फुल जोरात अशी जेवणाची तयारी चालू आहे. बघू शकता इकडं मस्तपैकी तयारी चालू आहे.
आणि संध्याकाळी अजय अजय गायकवाड यांचा मस्त असा एक ऑर्केस्ट्रा पण असणार आहे. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग खूप मोठा होणार आहे माहिती आहे मला, पण तरी पण ब्लॉग बघा, मजा येणार आहे. इकडं जयेश काय बोलशील?
काय नाही, सगळ्यांनी या.
अजय गायकवाड पण आहे संध्याकाळी.
अजय गायकवाड फुल नाचायची धमाल करायची.
येस पाटील
फुल मजा, भाऊचा बड्डे.
या फुल मजा बरोबर. चला ब्लॉग बघतच राहा, भेटूया थोड्या वेळात. तर आता इथं वामन शेठ आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आपल्या चष्म्या वाटपचा. झालेलं आता उद्घाटन.
लेन्स टाका आणि चांगल्या डोले माझे व्यवस्थित. रेडिंगचा पण नाही लागला मला. या इकडे चष्मा होता.
आता इकडं चष्मे वाटपलाच सुरुवात केलेली आहे आणि पहिला चष्मा हा वामन शेठच्या हातातून देण्यात येणार आहे. तर पहिला चष्मा दिलेला आहे आणि चला मित्रांनो, हेल्मेट वाटपचा कार्यक्रम चालू करण्यासाठी चाललेले आहेत आपण. हेल्मेट वाटप आता सुरुवात केलेली आहे, तर बघू शकता इकडनं.
चष्मे वाटप आणि डोळे वाटपाचं शिबिर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तसंच ज्या ज्या लोकांना कॅटरॅक्टचे प्रॉब्लेम असेल त्यांना मोफत ऑपरेशन सुद्धा.
शकता मित्रांनो, इकडं आता परत एकदा हेल्मेट वाटायला आलेलो आहे आणि इकडं बाळा स्वतः हेल्मेट वाटतोय. तर बरेच लोकांना हेल्मेट दिलेले आहेत. मोफत हेल्मेट हे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना दिलेले आहेत. दो इनको दो लो. तर चला मित्रांनो, तुम्ही सकाळचा पूर्ण ब्लॉग तर बघितला असाल. पूर्ण आपण चष्मे वाटप आणि हेल्मेट वाटप सगळं करून आता संध्याकाळच्या ब्लॉगला आपण चालू करतोय. तर आता मस्तपैकी उत्कृष्ट असा अजय गायकवाड यांचा ऑर्केस्ट्रा सुद्धा असणार आहे. तर आता थोड्याच वेळात बघूया आपण आपल्या भाऊंची गोल्डन एंट्री. बघू शकता आता मित्रांनो, फोटोशूट चालू आहे.
तसंच फोटो.
बनलाय आमचा प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. आमचा प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. आमचा प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. अरे प्रश्न येतच नाही, विषय चर्चेचा बनलाय. अरे प्रश्न येतच नाही, विषय चर्चेचा बनलाय. आमचा प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. आमचा प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही. आमचा प्रवीण भाऊ जनतेच्या मनातून कधीच निघणार नाही.
बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला. प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला.
मी बदलापूर शहरात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला. आणि रायगड जिल्ह्यात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोल बाला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला.
प्रवीण भाऊ आला रे आमचा प्रवीण भाऊ आला. प्रवीण भाऊ आला रे आमचा भाऊ आला.
हे प्रवीण भाऊ मनाने लई दिलदार, हे दोस्ती यारीची आवड त्याला फार.
आवड त्याला पार, दोस्ती यारीची आवड त्याला पार.
हे समाज कार्य करून या महान, गोरगरिबांना भारी हाय आधार.
गोरगरिबाचा भाऊ हाय आधार.
हे आहे सऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ ज्याला त्याला, आहे सऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ ज्याला त्याला. हे प्रवीण भाऊ आला ना आमचा प्रवीण भाऊ आला, हे प्रवीण भाऊ आला ना आमचा.
तर गाईज तुम्ही बघितलं असाल मस्तपैकी असा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे आणि खूप अशी मजा येते, धमाल येते. आणि आता जर आम्ही आलो आहे साहिल आणि मी फोटोशूट करायला. आता बघू शकता इथं साहिल आहे. हां, तर साहिल जरा आउटफिट चेक करू ना आपला, तर कसा दिसतोय मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.
आउटफिट एकदम डॅशिंग आहे.
तर मित्रांनो व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, अजून मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. अजून आपले सगळ्या मुलांचा म्हणजे आर जे आर ग्रुपचा डान्स अजून खूप काय काय बाकी आहे. तर व्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे. भेटूया थोड्या वेळात.
लागायच्या करू नका तुम्ही चुका, अरे आमच्या नादाला लागायच्या करू नका तुम्ही चुका. अरे कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ शिका, कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ शिका.
हे कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ कडून शिका,
हे कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण
भाऊ कडून शिका.
अरे आमच्या नादाला लागायच्या करू नका तुम्ही चुका, आमच्या नादाला लागायच्या करू नका तुम्ही चुका. असं ऐका भाऊ, मला असं वाटतं असं मी बोलावं, जर केल्या तर तुम्ही चुका शंभर टक्के आहे मोका. असं केलं तर तुम्ही चुका शंभर टक्के आहे मोका. कारण का अरे कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ, कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ.
हे कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ कडून शिका, हे कायद्याचा वापर कसा करायचा प्रवीण भाऊ कडून शिका.
अरे आमच्यावरती फिदा आहे बोलणारा आणि मुका, आमच्यावरती फिदा आहे बोलणारा आणि मुका. अरे कायद्याचा वापर कसा करायचा शीतलताई सगळ्यांनी आता सगळ्यांनी आता शेवट आहे भाऊ, आता शेवट करायचा. अरे बर्थडे आहे भाऊचा, अरे जल्लोष साऱ्या गावात. बर्थडे आहे भाऊचा, अरे जल्लोष साऱ्या गावात. अरे ढोलताच्या डीजे समोर कसं लावायचा, ढोलताच्या डीजे समोर कसं लावायचा. अरे बर्थडे आहे भाऊ. आमच्या हक्काचं लिखाण.
चला मित्रांनो, हा व्लॉग आता इथंच एंड करतो. तुम्ही बघितला असाल किती बर्थडेमध्ये आम्ही किती मजा केली आणि धमाल केली, खूप फुल फुल एन्जॉय केला आणि मजा आली खूप.
फुल नाचलो, फुल एन्जॉय केला, एक नंबर.
तर आता हा व्लॉग सुद्धा मी इथंच एंड करतोय. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. हा व्लॉग इथंच एंड करतोय. भेटूया अशाच नवीन नवीन व्लॉग्समध्ये. तर धन्यवाद, बाय बाय.
धन्यवाद.